Airoli Varta, आरसा समाजाचा.
नवी मुंबईचे शिल्पकार, लोकनेते, ऐरोली विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार गणेश नाईक यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या समर्थकांनी सामाजिक उपक्रम राबवून गणेश नाईक यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यास सुरुवात केली आहे. गणेश नाईक यांचे समर्थक भारतीय जनता पक्षाचे ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष तथा नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी नवी मुंबई महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार व रुग्णालयात फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ऐरोली सेक्टर पंधरा श्री गणेश रहिवासी सेवा मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव ठिकाणी अशोक पाटील व संगीता पाटील तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी सफाई कामगार महिला व पुरुषांसोबत प्रभागात स्वच्छतेचा डीप ड्राईव्ह घेतला. त्यानंतर ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त महिला व पुरुष कर्मचाऱ्यांना भेटवस्तू, खाऊ, मिठाई व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रभागातील व ऐरोली विभागातील भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ऐरोली सेक्टर तीन येथील राजमाता जिजाऊ रुग्णालयात फळे वाटप करून सामाजिक जबाबदारी जोपासत गणेशजी नाईक यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी राजेंद्र जोशी, सदानंद दरेकर, नामदेव कुंभार, इंदुमती किंद्रे, हरीश पुजारी, प्रकाश माने, सुदर्शन जिरगे, गोरख मढवी, संतोष वायाळ तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ठिकाणी आमच्या सर्वांचे नवी मुंबईचे भाग्यविधाते, नवी मुंबईचे शिल्पकार, त्याचबरोबर या नवी मुंबईला दिशा देणारे आमच्या सर्वांचे वडीलधारी आदरणीय ऐरोली मतदारसंघाचे आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय गणेशजी नाईक साहेब दादा यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या माता बाल रुग्णालय सेक्टर तीन ऐरोली हॉस्पिटल या ठिकाणी सर्व रुग्णांना फळ वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी या माझ्या प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका संगीता पाटील, माझे सहकारी ज्येष्ठ समाजसेवक सुदर्शन जिरगे, ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र जोशी, ज्येष्ठ समाजसेवक नामदेवजी कुंभार, ज्येष्ठ समाजसेवक सदानंदजी दरेकर, त्याचबरोबर मा एकविरा डेकोरेटरचे मालक गो गोरख मडवी, त्याचबरोबर आमच्या या महिला अध्यक्षा इंदुमती केंद्रे मॅडम, त्याचबरोबर केंद्रे साहेब, म्हात्रे साहेब, सर्व माझे सहकारी या ऐरोली विभागातील दादांवरती प्रेम करणारे सर्व माझे बंधू भगिनी या ठिकाणी या निमित्ताने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. खरं पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की पूर्ण नवी मुंबईमध्ये या नवी मुंबईला घडवण्याचं, तळागाळातील सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी केलं आहे आणि गणेश नाईक साहेबांची लोकप्रियता ही पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळं या नेत्यांना मूळ आय जास्तीत जास्त आयुष्य मिळावं, त्यांचं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं आणि उदंड आयुष्य लाभावं या निमित्तानं आम्ही पूर्णपणे या निमित्ताने साकडपण घातलेलं आहे. सकाळी आम्ही या निमित्ताने सर्व नवी मुंबईतील ज्या आमच्या प्रभागातील कर्मचारी साफसफाई करतात त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही त्यांना एक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांना त्या निमित्ताने आम्ही मिठाई देखील वाटप करून त्यांना सत्कार या ठिकाणी केलेला आहे. हे हेतू एवढाच आहे की पूर्ण प्रभागाचं स्वच्छ सौर स्वच्छ सुरक्षित आणि पूर्ण सर्व प्रभागातील नागरिक आरोग्य त्यांचं चांगलं राहण्याकरता ते साफसफाई करत असतात. ते सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. ते सुद्धा आमचे बंधू भगिनी आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान कुठेतरी त्या निमित्तानं व्हावा आणि या नाईक साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा आम्ही त्या कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी या निमित्ताने केलेला आहे. मी माझ्या प्रभागाच्या वतीने, त्याचबरोबर पूर्ण ऐरोली तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज आम्ही या ठिकाणी सकाळी कामगार लोकांचा सत्कार घेतला, त्यांना खाऊ वाटप केलं. आज हॉस्पिटलमध्ये सुद्धा बच्चूंना आम्ही खाऊ वाटप केलं. नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम पार पडला आणि परत एकदा माझ्या प्रभागाकडून आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांना लाख लाख वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मुंबईचे शिल्पकार, ऐरोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार लोकनेते गणेश नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक अशोक पाटील आणि माजी नगरसेवक संगीताताई पाटील यांनी सेक्टर पंधरामधील सर्व सफाई कामगारांना भेटवस्तू दिली आणि त्यांचा सत्कार केला. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.